महाराजांनी सुरत लुटली हे म्हणणं चुकीचं आहे. महाराजांनी सुरतवर दोनदा स्वारी केली. लुटली हे आपण अलाउद्दीन खिलजी जे करतो त्याला लुटली म्हणतो. महाराजांनी तिथल्या सामान्य माणसाला हात तरी लावला? शिव इतिहासकारांनी आता मीडियामध्ये येऊन हे सांगितलेलं आहे. महाराजांनी त्या ठिकाणी पहिल्यांदा पत्र दिलं होतं, तुमचा मुघलांचा खजाना त्या ठिकाणी सगळा आहे, तुम्ही 3 वर्ष युद्ध चालवलं, ते युद्ध चालवल्यामुळे स्वराज्याला एवढा खर्च आला, हा खर्च तुम्ही द्या, नाहीतर मी स्वतःहून हा खर्च वसूल करील. नोटीस पाठवून ते त्या ठिकाणी खजिना वसूल केला आणि वसूल केल्यानंतर पावती दिली आहे महाराजांनी. याला लूट म्हणतात. आपल्या बापाला लुटारू म्हणणारे कोण लोक आहेत? महाराजांना कसं लुटारू तुम्हाला म्हणता येईल? स्वराज्याच्या खजानाकरता केलेली ती स्वारी आहे. हे तेच आहेत, तेच लोक आहेत हे ज्यांनी वर्षानुवर्ष सांगितलं 1857ची लढाई स्वातंत्र्याची लढाई नव्हती, ती स्वातंत्र्याची लढाई होती आणि महाराजांची स्वराज्याकरता स्वारी होती. महाराजांना लुटारू म्हणणं चुकीचं आहे.
हे राजे जी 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 राजे जी जी, हे राजे जी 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 राजे जी जी.